अ, काय सांगा तुम्हाला कशा प्रकारे या ठिकाणी या रस्त्याच्या समस्या निर्माण झाली?
गावचा सरपंच आहे ना आमचा, ते गावचा सरपंच गाव म्हणजे गावकीच्या प्रश्न सोडवण्यासाठी
हं.
पाईपलाईन करून नेली, परंतु पाईपलाईनची जी माती आहे ती
असतोय, प्रश्न वाढवण्यासाठी असतोय. आमचा सरपंच हा पूर्ण मनमानी कारभार चाललाय.
हां.
पाटावरतीच राहिल्याने या ठिकाणच्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात या पाटावरती चिखल झाल्याने अनेकांच्या
जे वाटतं ते करायचं, नागरिकांना त्रास द्यायचा. आणि आमच्यापर्यंत त्याची कोणतीच स्कीम येत नाही. तर तेवढंच मग. तर
नक्की नक्की काय त्यांचं तुमच्या विषयी काय तक्रार काय नक्की?
गाड्यांचे नुकसान झालेले आहेत.
आता त्यांनी ही पाईपलाईन खणली, कॅनलच्या कडे नेली,
यावेळी स्थानिकांनी.
हां.
तर पूर्ण रस्त्याला चिखल झालाय. त्यांना आता आम्ही दोन ते तीन वेळा फोन केलाय, करतो म्हणले, पण ते येतेच नाही,
हां. ही कॅनलच्याकडून जी पाईपलाईन नेली याची काय परमिशन त्यांनी घेतली होती का?
काहीच नाही.
काय माहिती नाही आम्हाला.
शक्यतो नाहीच, पण कारण की त्यांचं हे पूर्ण मनमानीच कारभार आहे हा पूर्ण.
हां.
वाटेल ते करायचं आणि परत नंतर ये- येणेच नाही त्यांचं इकडे परत.
आणि ही लाईन पण गावकीसाठी नाही, त्यांनी स्वतःच्या शे स्वतःच्या शेतीसाठी ती पाईपलाईन नेलेली.
स्वतःसाठी काय घेतली नाही.
अ, तुमचा दूध व्यवसाय आहे, तुम्हाला कशा प्रकारे त्रास होतो काय?
रात्री आम्ही अकरा वाजता येतो दूध घाल घालल्यानंतर, तर हे पूर्ण चिखल असतंय.
हं.
इथं बिबट्याची पण भीती आहे एकदम जास्त.
हं.
गावकीसाठी जी लाईट आहे ती लाईट आमच्यापर्यंत पोहोचत पण नाही. जी काय खांबांवर बल्ब वगैरे असतात ना ते पण आमच्यापर्यंत नाही.
हं.
मग याच्या प- आम्हाला भरपूर त्रास होतो या गोष्टीचा.
मग तुम्ही याच्यावरती काय तक्रार का केली नाही मग पंचायत समितीला?
त्यांच्यापर्यंत बोललो होतो आम्ही ना, ते बोलले आम्ही एक दोन दिवसात करून घेतो. आता दोन तीन दिवसांनी वाट पण पाहिली.
आम्ही घरपट्टी भरत नाही त्याच्यासाठी.
तुम्ही बी डी ओ साहेबांना तक्रार क- का नाही केली याच्या विरुद्ध?
ते बोलले तर आम्ही करून घेतो म्हणून, पण अजून त्यांनी काही तसं काही केलं नाही. त्याच्यामुळे आज म्हणजे इथपर्यंत आम्हाला निर्णय घ्यावा लागला आता आजचा. आणि ते पण नाही केलं तर मग पुढे आम्ही जाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
आता सरपंचांना फोन केला पण सरपंच काय म्हणलं फोन उचलत नाही.
फोन उचलत नाही,
फोन उचलत नाही का?
लावून लावा बरं एक मिनटं.
एक मिनिट. ते काय करतात, पाऊस येऊन गेला, पाऊस आल्या आम्ही फोन करतो त्यांना. ते पाऊस आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी रस्ता वाळला का मग पाहिलं येतात, तोपर्यंत रस्ता वाळलेला असतो पूर्ण. पण ज्यावेळेस जी परिस्थिती असते त्यावेळेस ते कधी त्या उपलब्ध होतच नाही. ते मागं तर त्यांचं इथं मामाचं घर आहे मागं, त्या घरापर्यंत त्यांनी एकदम व्यवस्थित टाकला.
हं.
इथून पुढे त्यांनी फक्त वरवर खड्डे भरले, पाऊस चालू झाला, पण तरी पण त्या परिस्थितीत आम्हाला जात येत होतं. पण आता त्यांनी जे काय केलंय ना, या पुलापासून पुढं बघा रस्ता आणि या खांबळ्यापासून मागं बघा रस्ता एकदम ओके. इथंच त्यांनी फक्त मधी पाती केली सगळी.
का बरं असं त्यांनी केलं?
नाही तिकडे त्यांना म्हणजे खाली वावरात घ्यायचा चान्स होता, पण इथं पण जर थोडं थांबले असते वावर मोकळे झालेच असते.
फोन उचलत नाही.
फोन उचलत नाही ते.
फोन दुसऱ्यांदा लावले आपण, उचलत नाहीत फोन.
हॅलो, जरा केरळ येऊन जा ना इकडं
हा हो बरं, येतो बोले, येतो मी.
लगेच या, फक्त जरा पाहून जाते काय विषय बघा जरा एकदा.
काय आहे, याच्या आधी कधी गाणं नव्हतं झालं का हो?
अरे याच्या आधी गाळ आता याच्या आधी कधी गाळ आलता एवढा?
तुम्ही बोलताय, पण याच्या आधी आपण गेले दहा वीस वर्ष झालं तेव्हापासून.
याच्या आधी
अरे याच- याच्या आधी असा गाळ नव्हता. आता तू जिथं माती टाकली तिथला गाळ बघ आणि पु- पुढं बा- बाकीच्या पाटाचा तिथला गाळ बघ.
हा, मग आहेच गाळा आहेच ना.
आम्हाला आम्ही लॉक झालो इथं पूर्ण.
अरे बा ती माती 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 मध्ये गाड्या आमच्या जाती ना मेरा. आम्ही रात्री सगळ्या गाड्या तिकडे लावल्यात, हॉटेलवरून इकडे आलोय.
हा, बघू येतो ओले.
येतो बोले नाही, थांब. दोन तीन दिवस झाले तुला सांगितले, पण तू काय लक्ष देत नाही आमच्याकडे. तू तीन वेळा झाले तू सांगतो येतो येतो, काय येत नाही.
इथं आम्ही लॉक झाले अख्खं पार.
मीडियावाले मीडियावाले.
मीडियावाले आले तिथं.
मीडिया
हॅलो हॅलो, इथं मीडियावाले आले, लवकर या तुम्ही इकडं.
हा, येऊ दे ना.
हा स्पीकर होय मोबाईल, या लगेच मग.
हो, येऊ दे, येऊ दे.
हा, किती वेळा चल. हॅलो.
थोडा वेळ लागेल आता, इथं दसऱ्यातून निघतोय.
अरे तू घरी आलाय आता, घरी आलाय, आम्हाला माहिती
इथं आता घरी माझ्या माझ्या देखत आली
आम्ही
आहे.
गाडी तुझी म्हणून.
पाहिले आता घरी गाडी आली.
मग म्हणलं ना, दसऱ्यातून निघालोय आणि थोडा वेळ लागेल मला यायला.
एका इथं गाडी आता माझ्या पुढे आली गाडी इथं.
घरी गाडी आली आता.
गाडी आता आली, मग या ना लगेच मग इकडं. एकदा पाहून घ्यावं काय असेल ते, काय आता काय असेल ते आता पाहून. हा, काय असेल ते आता पाहून घ्या समक्ष. गा तुम्ही नक्की काय होतं, रस्ता वाळल्यावर परत चक्कर मारा येत आहे, तोपर्यंत सगळं क्लिअर झाले असते.
ए, इकडे.
हो, चांगले.
आपल्या समस्या मांडल्या गेल्या. पानसरेवाडी पाटाच्या.